कोपरगाव शहरात श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वार व्हावे अशी कहार समाजाची मागील अनेक वर्षापासूनची मागणी होती. सर्व समाजाच्या नागरिकांना समाज मंदिरे आणि सभागृहासाठी आवश्यक निधी दिला आहे. त्याप्रमाणे मागील अनेक वर्षापासूनची कहार समाजाची मागणी व त्यांच्या धार्मिक भावनांची दखल घेऊन स्थानिक विकास निधी अंतर्गत श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वाराची मागणी पूर्ण केली असल्याचे amdarashutoshkale यांनी म्हटले आहे. कोपरगाव शहरात आमदार स्थानिक विकास निधी अंतर्गत बांधण्यात येणाऱ्या श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वाराचे भूमिपूजन रविवारी एक जून रोजी amdarashutoshkale यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे.
अंतर्गत अनेक वर्षांपासूनची समाजाची मागणी आणि गणेश भाऊ लकारे यांची संकल्पना होती की या ठिकाणी मुंबादेवी मातेच्या किंवा मंदिराला जाणारा मार्ग म्हणून इथे प्रवेशद्वार असावा, अशा प्रकारची त्यांची संकल्पना आणि समाजाची मागणी होती आणि म्हणून त्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचं काम लवकर पूर्ण करून पुढे काही जर त्याला कमी पडलं तर निश्चितपणाने निधी उपलब्ध करून दिला जाईल आणि ही मागणी पूर्ण करून दिली जाईल आणि भव्य अशी कमान किंवा प्रवेशद्वार या ठिकाणी उभारला जाईल. त्याची नगरपालिका देखील त्या ठिकाणी योग्य पद्धतीने आखणी करून काम करून घेतील. बाकी काय, धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.